नगर परिषदचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचा अचलपूरचा उमेदवार क्लिअर झालेला आहे. माझ्या मागे जर तुम्ही आता पाहू शकता तर एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुरे जिल्ह्याचे, तालुक्याचे आणि शहराचे पदाधिकारी इथं आपल्याला दिसून येत आहेत. आणि सर्वात महत्वाचं, यावेळचा उमेदवार शिवसेनेचा, म्हणजे मागच्या वेळेला पाहिला आपण की शिवसेनेचाच उमेदवार जो होता, जे सुनीताताई नरेंद्र फिसके जे होते, ते सुद्धा सध्या इथं उपस्थित आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आता जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत राधिका अरुण घोटकर जे आहेत सध्या ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. आता शहर शहर प्रमुख जे आहेत सागर वाटाणे जे आपल्या सोबत आहेत. वाटाणे साहेब, आपली रणनीती काय राहणार आहे आणि निवडणुकीचा अजेंडा काय राहणार आहे?
आता होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी नगर परिषदेच्या अनुषंगाने आम्ही आज मिटिंग लावली होती. इथे Achalpur, Paratwada सर्व ग्रामीण भागातून सर्व आमचे शिवसैनिक आलेले आहे, पदाधिकारी आलेले आहे आणि आज जिल्हा प्रमुख नरेंद्र पटोळे यांच्या मार्गदर्शनात आज एक मिटिंग लावली आहे की जेणेकरून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार आज घोषित झालेला आहे. त्याचं नाव आता काही वेळात नरेंद्र सुद्धा सांगणार आहे.
ठाकरे गटाचे पडोळे जे आपल्या सोबत आहेत, काय रणनीती राहणार आहे आणि ज्या प्रकारे आपण नगराध्यक्ष पदा पदाचा जो उमेदवार निवडला आहे, म्हणजे काय विचार करून निवड झालेली आहे?
आज Achalpur नगर परिषदच्या संदर्भात खऱ्या अर्थानं उमेदवार निवडीसाठीच ही बैठक नगराध्यक्षाच्या समजावी लागेल, कारण आमच्याकडे तीन उमेदवार सक्षम होते. त्यामध्ये सुनीता नरेंद्र फिसके ह्या पहिले नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर प्रियंका अभिजित काळमेघ ह्या सुद्धा इच्छुक उमेदवारामध्ये होत्या, परंतु त्यांनी सुद्धा एक मन मोठं करत एक अरुण भाऊच्या मिसेस ज्या आहेत राधिका अरुण घोटकर यांना उमेदवारी द्यावी असं त्यांनी या बैठकीमध्ये सर्वानुमते सांगितलं आणि त्यानुसार एक शिवसेनेचा खंदा शिवसैनिक म्हणून अरुण राधिका अरुण घोटकर यांना या ठिकाणची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि ही जाहीर करत असताना वरिष्ठांशी सुद्धा मी चर्चा केली आहे. आमचे जे शिवसेनेचे उपनेते आहे, जे अमरावती जिल्ह्याचं काम पाहतात, नितीनजी देशमुख बापू यांचं सुद्धा मार्गदर्शन यामध्ये घेतलं आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की हा आपला उमेदवार कामाला लावून द्या. म्हणून उद्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आमचे उद्यापासून प्रचाराला सुरुवात करणार आहेत आणि निश्चितच विजय आमचा आहे.
कारण शिवसेनेचा हा मतदार एकतर जीवाभावानं काम करत असतो आणि तो उद्यापासून त्यांच्या मनाजोगता जर उमेदवार आज मिळाला असेल तर निश्चितच ते आज त्यांच्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद निर्माण झालेला आहे. त्यामुळं आमचा हा विजय आजच आम्हाला निश्चित झालेला आहे. आणि राहिले आमचे आता वार्डचे जे नगरसेवक आहेत त्यांच्या सोबतीला राहणारे ते सुद्धा आमचे पूर्णपणे झालेले आहेत. अचलपूरमधले झालेले आहेत. नेमक्या काही ठिकाणी उमेदवार निवडीसाठी आम्हाला सुद्धा पेच आहे. आमच्याकडे सुद्धा एका एका वार्डमध्ये तीन तीन चार चार उमेदवार आलेले आहेत आणि त्यामधला सुद्धा वार्ड आमचे शहर प्रमुख आहेत, नरेंद्र फिसके आहेत, ओमप्रकाशजी दीक्षित आहेत, अभिजित आहे, नरेंद्र तायवाळे आहे, म्हणजे असे अनेक सर्व पदाधिकारी आमचे त्यामध्ये तोडगा काढून निश्चित योग्य माणसाला उमेदवारी देण्याचं काम आम्ही निश्चितच करणार आहोत. आणि या नगर परिषदेमध्ये जो भोंगळ कारभार आजपर्यंत झालेला आहे या तीन ते चार वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, पाच वर्षामध्ये, आणि यात बाहेरचा जो हस्तक्षेप खऱ्या अर्थानं होतो आहे तो रोखण्याकरता खऱ्या अर्थानं एक सक्षम असा नगर नगराध्यक्ष या ठिकाणी पाहिजे आहे. आणि शिवसेना ही कधीही पहा हे सक्षम नेतृत्व करत असते. त्यानुसार राधिकाताई अरुणराव घोटकर हे एक सक्षम नेतृत्व आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. निश्चितच त्यांचा विजय आहे. आजच हा निश्चय विजय आमचा झाला असे मी सांगतो आणि थांबतो.
शिवसेना गटाच्या ज्या उमेदवार आहेत त्या राधिकाताई अरुण अरुणरावजी जे घोटकर आहेत त्या ताई आपल्या सोबत आहेत. ताई, आपली तयारी कशी राहणार आहे? कारण आपल्याला आता तिकीट क्लिअर झालेली आहे पक्षाची, तयारी कशी राहणार आहे आणि काय अजेंडा राहणार आहे?
मी राधिका अरुण घोटकर, नगराध्यक्षपदासाठी मी उभी राहत आहे. तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य करावं एवढीच माझी विनंती आहे. श्री उद्धव बाळा उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने मी नगराध्यक्षपदासाठी उभी राहत आहे.
जे अरुणरावजी घोटकर आहेत ते आपल्या सोबत आहेत. अं, दादा, मला सांगा, पक्षाची तिकीट आपल्या घरात पडली, आता ताईंना डिक्लेअर केला, आता म्हणजे आपल्या पदाधिकारी जिल्हाध्यक्षांनी सुद्धा डिक्लेअर केलं, तर काय उत्साह असा आणि काय तयारी आहे आपली?
अ, जय महाराष्ट्र. माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख आणि या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख श्री नरेंद्रजी पडोळे, शहर प्रमुख सागरजी वाटाणे, शहर प्रमुख गजाननजी फिसके आणि इतर इथे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी व शिवसैनिक या सर्वांनी मी जे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून या शिवसेनेमध्ये कार्यरत आहे, तर माझे वडील सुद्धा या शिवसेनेमध्ये होते, माझं पूर्ण कुटुंब सुद्धा या शिवसेनेमध्ये आहे. आणि पक्षाने ज्या ज्या वेळी आमच्यावर ही जबाबदारी सोपवली की शिवसेनेचं पक्षाचं हे काम तुम्हाला करावं लागते, ते आम्ही प्रामाणिक इमाने इतबारे ज्या ज्या जबाबदाऱ्या आल्या त्या आम्ही योग्य रीतीने पार पाडल्या. आणि आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाने आज आम्ही एक साधारण शिवसैनिक, मला कोणतं पद नव्हतं, काही नव्हतं, तरी पण माझ्यावर विश्वास ठेवून शिवसेनेची नगराध्यक्ष पदाची धुरा आज आम्हाला सोपवलेली आहे. तर निश्चितच आम्ही या पदाला गरिमा पूर्ण गरिमा राखू आणि जो नगर परिषदमध्ये जो भोंगळ कारभार चालूला आहे, आतापर्यंत आपण पाहिला की आज आपल्या अचलपूर परतवाडाची जी दयनीय अवस्था आहे, या सर्व गोष्टीला कुठेतरी आपल्याला आळा घालायचा आहे. त्या हिशोबाने आम्ही ही उमेदवारी स्वीकारलेली आहे. इथे आलेल्या सर्व पदाधिकारी आणि जिल्हा प्रमुखांचे मी आभार मानतो आणि आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद सुद्धा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने, जसं आम्ही दोन हजार सोळा मध्ये सुनीता नरेंद्रजी फिक्से फिसके यांच्यासाठी जे काम केलं होतं, तशाच पद्धतीने मी यावर्षी सुद्धा काम करून अध्यक्षपदाची विजयी मिरवणूक आम्हाला काढायची आहे, एवढंच बोलतो. जय महाराष्ट्र.
शिवसेना पक्षाचा तगडा बंदोबस्त या नगर परिषदले दिसून येते. सोबतच पाहिले तुम्ही का शहरातले, जिल्ह्यातले व तालुक्यातले सगळे ग्रामीणचे असो, शहरातले पदाधिकारी असो, इथं दिसून येत आहेत. आणि आता शिवसेना कोणत्या पद्धतीची रणनीती इथं आखणार आहे ते आपल्याला पाहणं आहे. पाहत राहा marathi चोवीस तास. मी भूषण.